पद्मशाली समाज सेवानिवृत्त संघाच्या वतीनं पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप यांचा वाढदिवसानिमित्त सन्मान करण्यात आला.
पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप यांच्या वाढदिवसानिमित्त पद्मशाली समाज सेवानिवृत्त संघाच्या वतीनं बँक ऑफ महाराष्ट्राचे माजी जनरल मॅनेजर तथा संघाचे ज्येष्ठ सदस्य उमापती मिठ्ठापल्ली आणि ग्रामीण बँकेचे सेवानिवृत्त मॅनेजर अविनाश संघा यांच्या हस्ते शाल आणि बुके देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी संघाचे सचिव यशवंत इंदापुरे, खजिनदार नागनाथ गज्जम, कार्यकारी सदस्या संगीता इंदापुरे, राजमल नारायण बोमड्याल प्राथमिक शाळेच्या माजी शिक्षिका भारती सग्गम, LPG gas कंपनीचे माजी मॅनेजर श्यामकुमार बेनगिरी, सोलापूर महानगरपालिकेचे सेवानिवृत्त अधिकारी भोलिंगम रापेली, जनता सहकारी बँकेचे माजी शाखा प्रमुख सुशीलकुमार चिलका, रामकृष्ण पंत बेत कनिष्ठ महाविद्यालयाचे माजी प्राध्यापक नागनाथ नोरा आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सर्वांनी दशरथ गोप यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देऊन अभिष्टचिंतन केलं. याप्रसंगी विद्या दशरथ गोप, वेदांत गोप, महाराष्ट्र राज्य पद्मशाली कायदा व न्याय विभाग संघमचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर, इंजिनियर विभाग संघमचे सचिव प्रशांत गाजूल, श्रीनिवास इंदापुरे व पद्मशाली शिक्षण संस्थेतील विविध महाविद्यालयाचे प्राचार्य, विविध शाळांचे मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक तसंच शिक्षकेतर सेवकांची उपस्थिती होती.